नमस्कार, chhayas Recipesमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी साबुदाण्याचे लाडू बनवणार आहे, नवरात्री स्पेशल. तर इथे हे माझं कपाचं प्रमाणाचा पेला आहे. तर 1.5 कप साबुदाणा घेतला आहे आणि अर्ध्या कपाला थोडं कमी तूप घेतलेलं आहे. इथे वाटीभर खोबरं घेतलेलं आहे ओलं आणि 0.75 कप साखर घेतलेली आहे. आता आपण साबुदाणा आधी छान कुरकुरीत भाजून घेऊया चांगलं 10-15 मिनटं. 10-12 मिनटं आपण चांगल्या याला खमंग असं भाजून घेतलंय. आता गॅस बंद करायचा आणि याच्यामध्येच थोडेसे थंड होईपर्यंत मी हलवत राहणार आहे याला. थंड झाले की हे मिक्सरमधून काढायचेत आपल्याला. कोमटसर झालंय तर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातनं वाटून घ्यायचं याला बारीक अगदी. भाजलेला साबुदाणा आपण मिक्सरमधून काढलाय आणि आता हा छान मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे. अगदी एकदम बारीक फाईन पीठ पाहिजे आपल्याला. साबुदाण्याचं पीठ आपण छान भाजून घेतलेलं आहे. आता आपण खोबरं थोडंसं भाजून घ्यायचं आहे, खूप नाही. खोबरं अगदी थोडंसं भाजायचं आहे आपल्याला, थोडंसं गुलाबी होईपर्यंत. आता यामध्येच मी ही 0.75 कप जी साखर आहे ती मिक्सरमधून काढून घेणार आहे आणि त्याची पिठी साखर करून घ्यायची आपल्याला. आता ही पिठी साखर आपण या साबुदाण्याच्या पिठामध्ये एकत्र करून घ्यायची आहे चांगले. खोबरं भाजून घेतले आणि थोडं हाताने कुस्करून घेतलंय. इथे पिठी साखर आणि साबुदाण्याचं पीठ आहे, तूप आपण विरघळून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं एकत्र करूया आपण. थोडं थोडं तूप घालून मी मळून घेतेय आणि लाडू बांधून घेऊया. सगळं तूप मी याच्यामध्ये घातलं, जवळजवळ अर्धा कप होतं. आणि हे आता सगळं मिक्स करून लाडू वळून घ्यायचेत आपल्याला. असे सगळे लाडू वळून घ्यायचेत आपल्याला. 1.5 कप साबुदाणा आणि 0.75 कप साखर आणि अर्धा कप तूप याच्यामध्ये हे 17 लाडू झालेले आहेत. थोडेसे भरभरीत असतात, पटपट बांधायला लागतात आणि गरम तूप घालायचं किंवा मायक्रोवेव्हमध्ये मध्ये मध्ये जरा गरम केलं की मग ते पटपट वळले जातात. छान recipe आहे उपवासासाठी, नवरात्रीसाठी नक्की ट्राय करा साबुदाण्याचे उपवासाचे लाडू.